अरे पहिला पुरस्कार तुम्हालाच. या या पटकन सर, आपण या ठिकाणी यायचं आणि आमचं श्रीफळ आणि गुलाब पुष्प, तुमचं आयुष्य नेहमीच असं गुलाबाच्या. आमरे साहेब, अहो आमरे साहेब वरती या हो तुम्ही, वरती वरती म्हणजे मंचावरती या. आपण यांचा पण डान्स बघितलाय, खूप सुंदर डान्स त्यांनी केलाय. गुलाबाचं टवटवीत फूल आपल्या जीवनामध्ये असंच सत्कारावं या ठिकाणी श्रीफळ देऊन आपण या ठिकाणी सत्कार करतो आपल्या सर्वांच्या मान्यवरांच्या ठिकाणी. आता ट्रॉफी देण्याचं कार्य या ठिकाणी आपण संपन्न होतं. ज्याने खूप सुंदर नियोजन केलं आमचे सहकारी मित्र राजेंद्रजी देसाई, शैलजी, धनंजयजी गोसावी आपण या ठिकाणी मंचावरती यायचं. पहिल्यांदा धनंजयजी गोसावी आपण मंचावरती यायचं, आपल्या ठिकाणी स्वागत या ठिकाणी होणार आहे. मगाशी मी सांगितलं की धनंजयजी गोसावी आपण या ठिकाणी यायचं. ट्रॉफी देण्याचं कार्य आपल्या प्रमुख पाहुण्याच्या हस्ते या ठिकाणी येतं. मगाशी त्यांनी राजेश खन्ना आपण बघितलं, नंतर शाहरुख खान पण बघितला. आज खूप कमी ड्रेस बदलले त्यांनी, प्रत्येकाला 3-3 4-4 ड्रेस एका शोमध्ये असतात. सर या ठिकाणी आपण यायचं. खूप सुंदर, क्या बात आहे. रमेश पिसळे सर आपण या ठिकाणी यायचे. रमेश पिसळे सर आपण या ठिकाणी मंचावर यायचे. साहेबांच्या हस्ते सत्कार या ठिकाणी होतोय. थोडा आपण सेंटर येऊयात का बॅनरच्या, म्हणजे दिसेल. यस, म्हणजे या सर, या सर, या. रमेशजी पिसळे सर साहेबांच्या, यस, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत. मराठी गाणं ऐकायचं तुम्हाला सूर त्याची छेड तर मी सांगितलं शैलेजींना. यानंतर सचिनजी पारखे आपण या ठिकाणी यायचे. सचिनजी पारखे आपण या ठिकाणी पटकन मंचावरती यायचे. कुठं असतील तर परत किशोर कुमार आपण त्यांचं आपण खूप सुंदर ऐकलं, साध्या सोप्या सुटसुटीत पण जाड आवाजामध्ये, ज्याला आपण पहाडी आवाज म्हणतो, तर किशोर कुमारांचा आवाज आपण या ठिकाणी सचिनजींचा ऐकलं. त्यामुळं सचिनजीचा पण सत्कार या ठिकाणी होतोय. खूप खूप टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्या सत्कार करूयात. असाच गोड आवाज आम्हाला ऐकावा अशी आमच्या सगळ्यांची या ठिकाणी इच्छा आहे. पुन्हा समोर बघा, सुनीलजी जगताप आपण या ठिकाणी यायचंय. त्यांच्या नावात फक्त सुनील आहे, बाकी जगाला काही त्रास वगैरे काय देत नाहीत, तरी पण त्यांचं आडनाव जगताप आहे. सर खूप सोलो गाणं खूप ऐकली आपण, ड्युएट पण गाणी ऐकली, त्यामुळे सुनीलजी जगताप सरांच्या या ठिकाणी सहस्वागत. रवींद्र कोदे आपण या ठिकाणी यायचे. यस सर, या. चुरा लिया है मैंने, अजून डोक्यात आहे, म्हणजे खूप सुंदर गाणं झालं. चुरा लिया है, खूप सुंदर ड्यूट गाणी आपण ऐकलीत. यानंतर भगवान मसळे आपण या ठिकाणी यायचे. भगवानजी मसळे सर थोडंसं पुढे या, बॅनर जरा पुढे या. यस, क्या बात आहे. याला म्हणतात ये दोस्ती हम नहीं छोडेंगे. मित्र ते ऐकूयात, खूप सुंदर सत्कार, मित्राचे असते मित्राचे सत्कार. अशफाक शेख, खूप सुंदर पलपल कुठे गेल्या कोण? अशफाक शेख कुठं असतील?
क्या बात है, पल पल दिल के पास तुम रहते हो. आइए अशफाकजी, खूप सुंदर गाणं. अशफाकजींकरता जोरदार टाळ्या. येस सर, खूप सुंदर, खूप सुंदर सर. येस सुनंदा जायभा मॅम, आपण या ठिकाणी यायचं. सुनंदा जायभा मॅम, आपला खूप सुंदर आवाज. आपण बहुतेक सगळ्या महिला मंडळापेक्षा जास्त डान्स केलेले ह्याच आहेत आत्ता आपण बघितले असतील तर. हो, असं म्हणायला हरकत नाही आपण. खूप सुंदर मॅम, अभिनंदन तुमचं, खूप सुंदर गोड आवाज. चंद्रशेखर जोशी काका आपण या ठिकाणी यायचं. सौभाग्यवती आल्यात ना? मिसेस आल्यात ना? काकू काकू आल्यात ना? कुठे आहेत? हात वरती करा थोडं. जयश्री बुलबुले जोशी काकू कोण आहेत? दोन हात वरती आले इकडे आणि इकडे. नक्की सांगा. आत्ता एकच आहे. अच्छा, ओके, येस. काकू सांगू, तुम्ही भेटा मला नंतर, कारण झालं बोलतो तुमच्याशी. पुढे जयश्री मॅडम. यानंतर पुन्हा जयश्री बुलबुले मॅमने विनंती करतो, आपण आपला सत्कार स्वीकारायचा आहे. जयश्री मॅम, खूप खूप सुंदर आवाज. वर्षा सडगर मॅडम, ज्यांनी दगडाला धडक दिली आणि ते ऑफिसमधून कार्यक्रम उशीर आल्या, त्या दगड म्हणजे पायाला मार लागला त्यांच्या, दगडाला ठेस लावून ते ऑफिसमध्ये यायला उशीर लागला. खूप सुंदर, उशीर पण खूप चांगला परफॉर्मन्स केला. वैशाली साळवे मॅडम, आपण या ठिकाणी यायचंय. खूप सुंदर आवाज. मी मगाशी सांगितलं तुम्हाला की लता दीदीने आयुष्यभर आपल्या खांद्याचं पदर ढळू दिलं नाही, त्याच ह्याच्यामध्ये गाणी गायले सगळे. वर्षा मॅम, आपण सगळ्यांकरता खूप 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 सुंदर लक्ष समोर. आपल्या सर्वांच्या गेस्ट सिंगर, बेस्ट सिंगर, खूप महान गायिका ज्यांचं गाणे ऐकायला आपलं आज भाग्य आहे, आपल्या सर्वांच्या सौ मीराता शिंदे मॅम, आपण या ठिकाणी यायचं आणि आपला सत्कार या ठिकाणी. गुलाबाचं टवटवीत फूल आपल्या जीवनामध्ये असंच फुलावं आणि श्रीफल देऊन आपण या ठिकाणी सत्कार स्वीकारायचा. असंच प्रेम, आपलं सहकार्य आमच्यासारखे लहान कलाकार राहावं अशी अपेक्षा मी त्या ठिकाणी व्यक्त करतो. शेवटचे प्रमोद कुलकर्णी नाही हो,
शेवटचे.
मी हा निवेदक प्रमोद कुलकर्णी. अच्छा, मीरा तर यावं मॅडम. वर्षा सडगर मॅडम कुठं असतील तर कृपया यायचं. वर्षा मॅम तुम्ही पण यायचं. राजेंद्रभाई देसाई या खूप मोठे लोक आहेत, सगळ्यांनी पटकन यायचंय, कारण शेवटचे सत्कार बॅनरवरती नाव नाही म्हणून असलं काय करणार बघा. किती प्रेम आहे सर. मगाशी मी सांगितलं तुम्हाला की क्या डायरेक्ट. येस सर, एक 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 ट्रॉफी द्यायची मला, एवढं नको आहेत मला. एक ट्रॉफी, एक ते दो,
नाही, तुम्ही द्या यांना ट्रॉफी.
कोणी किती घेतलं कळत नाही.
ते ट्रॉफी घ्या. Thank you.
सगळ्यांचा सत्कार झालाय.
थांबा अजून.
शैलेश घावटे, आपण खूप सुंदर आवाज या ठिकाणी लावलाय, आपण या ठिकाणी यायचं आणि आपला सत्कार या ठिकाणी स्वीकारायचा. जोरदार टाळ्या शैलेश घावटेंशिवाय, त्यांच्याशिवाय कार्यक्रम सुरू होत नाही. आणि जोपर्यंत प्रमोद कुलकर्णी स्टेजवर बिन बॅनरचं फोटोशिवाय बॅनरवर येत नाही, अशा माईक चालू केल्या शैलेश घावटेंकरता आपण जोरदार या ठिकाणी स्वागत करतोय. आपण तरुण तडफदार फोटोग्राफर आकाश आहे ना, सोमिल ये बाबा, तुझं आठवण काढली सरांनी, व्हिडिओ बघायला मिळावा 4 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये नाही, कारण त्यांचे पहिले स्टेटमेंट असतं 8 दिवसानंतर व्हिडिओ मिळतील. तुझं नाव घेते की लवकर 4 दिवसामध्ये व्हिडिओ मिळेल. त्यानंतर आकाश, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे काश मेरी इतनी बडी हाईट होती. यानंतर आकाश गाजूल आमचा सोलापूरचा मित्र आहे, पण जन्मगाव फक्त सोलापूर आहे, प्रॉपर तो इथलाच आहे. लवकर बाबा आकाश आजाओ, ह्याचा फोटो कोण काढणार ही अडचण आहे खूप मोठी. क्या बात आहे. सोमिल एक फोटो काढ बाबा आकाशचा, आकाशचा फोटो घ्या. गेले गेले. येस मॅडम, अरे घ्या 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 घ्या, ह्यांच्याबरोबर घ्यायचं, तुमचा सत्कार करायचा आहे, तुम्ही करणार? अच्छा सांगा ना मग, तुम्ही या ना मग. ओ मॅडम वर्षाबाई थांबा थांबा पटकन थांबा जरा. ज्यांनी आपल्या राजेंद्र देसाई आयोजक गाय सर पुढच्या वेळेला बॅनरला फोटो टाकला तरच मी निवेदनाला येणार, नाहीतर येणार मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन. येस क्या बात आहे. थांबा फोटो घ्यायचा आहे, 2 सेकंद, सत्कार करतायत. हां क्या बात आहे, द्या द्या. हा हा सन्मान आहे, तो मान होता, हा सन्मान झाला. जोरदार टाळ्या राजेंद्र देसाई साहेबांकरता वाजल्या पाहिजे. आजच्या कार्यक्रमात सर्वात तरुण गायक, तरुण आवाजाचे राजेंद्र देसाई, खूप आम्ही कार्यक्रम एकत्र केले. आणि हा सांगायला एक आवडेल, हा माझा आत्ताचा मिळाला 127वा पुरस्कार आहे. संपूर्ण महाराष्ट्र असेल, संपूर्ण मध्य प्रदेश असेल, गुजरातमध्ये असेल, आणि all credit goes to Rajendraji Desai यांना आपण या ठिकाणी या मॅडम या. आणि सांगायला आवडेल, महाराष्ट्र 2025चा सत्कार नंबर असणारा माझा 128वा जो पुण्यामध्ये होणार आहे. हे दुसरं वर्ष मला मिळतो आणि मागच्या वर्षी पण मला मिळाला होता. आपल्या सर्वांचं प्रेम, आपलं सहकार्य, आपला आशीर्वाद आमच्यासारखे लहान कलाकाराच्या ठिकाणी असेच अपेक्षित व्यक्त करतो. आणि एक ग्रुप फोटो या ठिकाणी घ्यायचा आहे आपल्याला. हां मॅडम तुमच्याकरता थांबलो, या इकडून डायरेक्ट या इकडे शॉर्टकट, पळत पळत.